घातल्यावर.
तर मंडळी, ही चूल पेटलेली आहे आणि आपण बघत आहोत गटारी निमित्त गावठी कोंबड्याचं मटण, खास नेमळे, तालुका सावंतवाडी स्टाईल. तेव्हा आता या आमच्या शुभावहिनी आहेत आणि हा या तुम्हाला हे मटण कसं करायचं हे दाखवणार आहेत. तेव्हा वहिनी, आपल्याला काय साहित्य लागणार आहे?
हे चिकन आहे. हा फोडणीसाठी कांदा, टमाटा, वर वर टाकायला ही कोथिंबीर, ओली कोथिंबीर आणि हे हळद, मसाले, भाजलेला मसाला, कोल्हापुरी मसाला असे 4-5 प्रकारचे मसाले. आणि हे वाटण आहे, ते कांदा, आलं, लसूण, ओली मिरची, ओली कोथिंबीर, कांदा, टमाटा असं हे फ्राय करून.
अच्छा, हे वाटणार आहात तुम्ही? हे तुम्ही भाजून घेतलेलं आहे.
हा, वाटणार आहोत. हे सगळं भाजून घेतलेलं आहे. तसंच हे ओलं खोबरं आणि अर्धी वाटी सुकं खोबरं असं हे एकत्र करून ते भाजून घेतलेलं आहे.
हा, हे एकत्र करून ते भाजून घेतलंय. म्हणजे हे वाटणार तुम्ही
हे सगळं एकत्र आम्ही वाटण करणार आहोत
रश्श्यासाठी.
रश्श्यासाठी. आणि ह्यात आम्ही ह्याला आला लसूणची पेस्ट, भाजलेला मसाला, कोल्हापुरी मसाला, हळद आणि चवीसाठी बाजारी मसाले आणि मीठ एवढं आम्ही टाकून ते.
हा, आणि आता याला काय लावलंय? हा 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 मीठ, आणि आमटासाठी काय लिंबू पिळले का?
आणि लिंबू, वर लिंबू पिळलेलं आहे. पहिला आम्ही लिंबू पिळून घेतो, नंतर मग आला लसणीची पेस्ट लावतो, त्याच्यानंतर हळद, भाजलेला मसाला, लाल तिखट जरा वर हे येण्यासाठी आणि कोल्हापुरी मसाला असं सगळं लावून अर्धा तास तरी ठेवावं लागतं.
हा, ठीक आहे.
हा लिंबू नसेल तर आपण त्याच्या बदली दही टाकू शकतो.
तेव्हा हा ठीक आहे. तर आता आपण प्रत्यक्ष कृतीकडे जाऊया. तेव्हा मंडळी, आता आपण सुरुवात करतो आहोत. आपण म्हणजे आमच्या वहिनी शुभा मुननकर. तेव्हा चुलीवरती त्यांनी पातेलं ठेवलंय आणि त्याच्यामध्ये आता पाहिजे तितकं तेल घालतायत. आता या तापलेल्या तेलामध्ये हे काय घालताय तुम्ही?
ते मसाल्याची पानं, तमालपत्र, तमालपत्र
अच्छा, तमालपत्र. ठीक आहे, तमालपत्र घालतायत.
वासासाठी, ह्याचा वास.
हा, यांचा वास चांगला येतो. आणि आता तेल तापलेलं आहे, फोडणीला कांदा घालतायत पहिल्यांदा.
तेल टाकलेलं आहे. पहिला कांदा, मीठ खाली घ्या.
आता हा कांदा व्यवस्थित तो भाजून घ्यायचा आहे.
उघड. हा आता आपण कांदा भाजून घेतो. हा साधारणपणाने आपल्याला पिवळसर किंवा लालसर करायचा आहे. चुलीवरचं एक शास्त्र आहे की आगीचा कंट्रोल, उष्णतेचा कंट्रोल करणं हे महत्वाचं आहे. हे कधी लाकडं आतमध्ये सारायची आणि कधी काढायची आणि त्यावर पाणी मारून ते जाळ कमी करायचा, हे एक शास्त्र आहे, टेक्निक आहे, ते जमलं पाहिजे. आता हा कांदा ट्रान्सलुसंट झालेला आहे, साधारणपणाने गुलाबी रंगावर. आता वरती हे टोमॅटो घातलेले आहेत. आता वर झाकण ठेवून हे टोमॅटो शिजवून घेत आहोत.
मंद.
आता हा कांदा टोमॅटो हा शिजत आलेला आहे.
एक वापर.
अजून एक वाफ काढणार. बर, आता हे काय तुम्ही मीठ घालताय का?
जरासं मीठ, म्हणजे त्यामुळे कसं लवकर शिजतं, व्यवस्थित हे होतं.
हा. हा.
जरासं आला लसणीची पेस्ट.
हा.
आणि जरा फोडणीसाठी मसाले टाकले की वर असं तेल तरंगतं.
हा.
मग कसं.
काय घालताय आधी सांगा.
हे हा कोल्हापुरी मसाला एक चमचा आणि हा भाजलेला मसाला.
बर. हा. हा.
जराशी हळद,
हा, लाल तिखट नाही का घालत तर?
हे जरासं लाल तिखट,
हा, याने काय रंग येतो का?
त्याच्यामुळे वर असं रंग येतो आणि वर तेल सारखं सुटतं.
तवंग येतो. हा, तर्री येते.
हा तरी
अच्छा, ठीक आहे. तेव्हा हे आता परतून घ्यायचं.
हो.
तेव्हा आता बघितलं तुम्ही, हे मसाले तेल सोडायला लागलेले आहेत. म्हणजे हे तयार झाले. आता काय करायचं?
हे मटण
अच्छा, आता हे मॅरिनेट केलेलं चिकन.
केलेलं
हा
टाकायचं,
हा,
चांगलं ढवळून घ्यायचं व्यवस्थित.
हे काय तुम्ही करताय आता?
याचा व्यवस्थित ते चमच्यानं पूर्ण असं ढवळून घ्यायचं सगळीकडे, मग तो मसाला पोचतो, कांदा वगैरे सगळं व्यवस्थित लागतं.
हा, म्हणजे सगळीकडे ते मसाला पोचला पाहिजे. हा
आता याच्यावर असं वाफेसाठी असं झाकण ठेवायचं,
हा, झाकण ठेवायचं. हा, आणि
वर थोडं पाणी ओतायचं, त्याच्यामुळे आतमध्ये वाफेचं पाणी सुटत राहतं व खाली चिकन चिकटत नाही.
अच्छा, हा, आणि हा हा,
हां, तर ते खाली
ठीक आहे.
झालं,
हा, हे बघा, आता चिकनला पाणी सुटलेलं आहे अंगभूत आतमध्ये. आणि त्या हे बघा,
असं खाली पाणी सुटत राहणार ते. ते दोन वेळा तरी असं ते वाफेचं पाणी हे करून ढवळायला पाहिजे, नाहीतर ते खाली लागतं.
अच्छा. आता ब्रॉयलर चिकन आणि हे याच्यामध्ये फरक काय आहे?
बॉयलर चिकन कसं लवकर शिजतं, पण हे गावठी चिकन लवकर शिजत नाही, म्हणून ते जास्त वेळ जरा 2-3 वेळ वाफ काढून ते हे करावं लागतं.
हां.
नंतर मग पाणी घातल्यानंतर ते 15 ते 20 मिनटं शिजत ठेवावं लागतं. आता 15 ते 20 मिनटं झाली आहेत. वाफ पाणी सुटलं. आता हे पूर्ण शिजले आहे व्यवस्थित.
हम्म.
आता आपण हे वाटण घालूया.
जरा जोराने बोललं तर बरं होईल, कारण ह्याच्यात ऐकायला येत नाही काही.
आता हे शिजलंय, झालं 15 ते 20 मिनटं झाली शिजलं.
हां हां
आता हे आपण वाटण घालायचे.
हां, ठीक आहे, घाला. म्हणजे ते कांदा खोबऱ्याचं केलं होतं ते.
कांदा खोबऱ्याचं ते वाटण, ते आपल्याला हवं तसं आपण सुकं हवं असेल तर सुकं करायचं, नाहीतर भाताबरोबर हवं असेल तर जरासं पातळ रस्सा करायचा.
हां हां हां.
घालूया सगळा खोबरं.
हम्म.
पाणी घालूया. ते देते गरम.
झाकणार आहे का खाली नको.
हो नाही जरासं. आता हे वाटण घालून पूर्ण हे करून झालेलं आहे. आता तसंच थोडा वेळ आपण हे असं शिजत ठेवायचं.
शिजत ठेवायचं, ठीक आहे.
शिजत शिजत.
हे झालं, शिजलं का?
हा, आता हे शिजलेलं आहे.
हा.
आपण खोबरं घातल्यानंतर सगळं हे झाल्यानंतर आपण 10 मिनिटं ठेवलं. मग त्याच्यानंतर तो खोबऱ्याचा जो वाटणाचा रस असतो तो आतमध्ये त्याच्यात एकत्र मिळतो, मग ते चवीला छान लागतं.
अच्छा.
आता आपण हे चुलीवरून आता उतरायचं.
झालं, आता हे चुलीवरून उतरायचं. म्हणजे आता हे खायला तयार.
तयार झालेलं आहे.
मंडळी, तेव्हा हे खायला तयार आहे. त्याच्यावरती आपण कोथिंबीर टाकतो आणि याचं प्लेटिंग कसं करायचं ते नंतर आपण पाहणार आहोत.
वरून कोथिंबीर टाकायची.
वा, दिसतंय तर फारच छान. मी खाऊ शकणार नाही, पण आम्ही भटजी शाकाहारी. ठीक आहे, खाणारे खातील, आम्हाला काय नाही, आम्ही मिसळ खाऊ. मंडळी, या आहेत शुभांगी मुननकर आणि त्याने हे बनवलेलं आहे गटारी निमित्त स्पेशल चिकन. हा काय आहे?
हा रस्सा आहे.
हा.
हे सुक्कं मटण आहे.
हा.
ही तांदळाची भाकरी, हा भात, हे सॅलड.
वा. तर मंडळी, या शुभा मुननकर याने बनवलेला हा मेनू आहे. त्याने दाखवल्याप्रमाणे तुम्ही हे चिकन बनवा आणि गटारीला त्याचा आनंद घ्या.